साबुदाणा न भिजवता उपवासाला अगदी झटपट हे सॉफ्ट असे साबुदाण्याचे पराठे, त्यासोबत उपवासाची आलूची भाजी आणि चटणी कशी बनवायची चला बघूयात. त्यासाठी आधी पराठ्याचं मिश्रण बनवून घेऊ.
हा एक वाटी साबुदाणा इथे घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिट हा साबुदाणा आपण भाजून घेऊ. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याची पावडर जे आहे ते अगदी व्यवस्थित बनते, बारीक बनते. खूप जास्त वेळ नाही, फक्त दोन ते तीन मिनिट हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे. याआधी सुद्धा उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज, जवळपास पंधरा ते वीस रेसिपीज मी चॅनलवर पोस्ट केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. दोन ते तीन मिनिटं हा साबुदाणा इथं भाजून घेतलेला आहे. थंड व्हायला तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. ही साबुदाण्याची पावडर इथं मी बनवून घेतलेली आहे, एका भांड्यात काढून घेऊ. बॉईल केलेला एक बटाटा त्यामध्ये किसून घालायचा आहे. किसून घेतल्यामुळं तो व्यवस्थित मिक्स होतोय. यामध्ये दोन ते तीन चम्मच शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालून घेऊ. शेंगदाण्यामुळे सुद्धा याला खूप छान टेस्ट येते. बारीक चिरलेली हिरवी मिरची, हिरवी मिरचीऐवजी त्याची पेस्ट टाकली तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर जर उपवासाला वापरत नसाल तर नाही टाकली तरी चालेल. यामध्ये आपण दोन चम्मच दही टाकून घेऊ. दहीसुद्धा इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर दही नसेल टाकायचं तरी चालेल. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं होतं, चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊ. मिक्स करून याचा आपल्याला गोळा बनवायचा आहे. यामध्ये साबुदाणा असल्यामुळं याचा गोळा आपल्याला थोडा सॉफ्टच असा बनवायचा आहे. पाच ते दहा मिनिट हे आपण असंच रेस्ट करायला ठेवून देऊ. आत्ता आपण उपवासाला लागणारी आलूची भाजी इथं बनवतोय. त्यासाठी यामध्ये आधी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की थोडं जिरं, उपवासाला जर तुम्ही जिरं वापरत नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. त्या मिरच्या इथे आपल्याला एक मिनिट शिजवून घ्यायच्या आहे. आता यामध्ये उकडून घेतलेले बटाट्याचे काप घालून घेऊ, चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चम्मच आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. कूट थोडा जाडसर इथे घेतलेला आहे, ज्यामुळे भाजी चवीला आणखी छान लागते. पुन्हा एकदा तो मिक्स करून घेऊ. फक्त दोन मिनिटांमध्ये उपवासाची आलूची भाजी इथं बनवून तयार आहे. गॅस आता आपण बंद करून देऊ आणि त्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर नाही टाकली तरीही चालेल. पंधरा ते वीस मिनिट हे सेट करून घेतल्यानंतर आता आपण याचे पराठे बनवून घेऊ. त्यासाठी आधी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे इथे गोळे बनवून घेऊ. गोळे बनवून जर तयार असलं तर आपल्याला पराठे बनवायला सोपी जाते.
पराठे बनवायला हे तीन गोळे मी इथे बनवून घेतलेले आहे.
पराठा लाटायच्या आधी पोळपाटला थोडं तेल लावून घ्यायचं, ज्यामुळे पराठा चिकटत नाही. मग त्यावर हलक्या हाताने हा पराठा लाटून घेऊ. पराठा लाटताना थोडा जाडसरच लाटायचा. एक गोल झाकण घेऊन पराठा आपण कट करून घेऊ, ज्यामुळे सर्व पराठे हे एकसारखे होतात. या प्रकारे झाकणनी कट नाही केला तरीही चालेल. गरम केलेल्या तव्यावर पराठा टाकून तो शिजवून घेऊ. आधी एका बाजूने थोडा शिजवून तो पलटवून घेऊ. नंतर त्यावर थोडं तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने छान शिजवून घ्यायचा. तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल आणि तव्यावर जर जागा असेल तर या प्रकारे एकाच वेळी दोन पराठे सुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता. एक एक करून याच प्रकारे पूर्ण पराठे इथे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. उपवासाची आलूची भाजी, चटणी आणि गरमागरम पराठे इथे बनवून तयार आहे. या चटणीची रेसिपी आधीच्या उपवासाच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.